नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज सकाळचा ब्लॉग सकाळी सुरू करत आहे, नाहीतर संध्याकाळी कधी केव्हा तर कधी केव्हा टाईमच नाही मिळत, नाहीतर खूप दिवसांनी पण ब्लॉग देत आहे. तर आधीचं चॅनल तर माझं गेलं, त्याच्यात खूप सगळे सबस्क्रायबर होते, ते माझ्याने चुकीने डिलीट होऊन गेलं. आता सकाळी नाश्ता करायला बसलेले, मुलांचे टिफिन वगैरे दिले आणि माझ्या मिस्टरांचाही टिफिन वगैरे देऊन सगळं आता आरामाने सगळे कामं आटपली, झाडझूड वगैरे सगळे कामं आटपून मग शांतीने बसते. चहा पाणी वगैरे अजून एक वेळा घेते, त्यांच्यासोबतही थोडंसं घेते, पण निश्चित होऊन एकदम शांततेने अजून एक वेळा मग बसते, चहा नाश्ता करते आणि मग बाकीची कामं आटपते. बघा, अळूवडी बनवली मी, कशी आहे. खूप छान क्रिस्पी बनलेले आहे. रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. यमी. सकाळी आधी भेंडीची भाजी पोळी साईला आणि कशिशला डब्यात दिलेली आहे आणि त्यांना आता वांग्या बटाट्याची भाजी दिली आहे आणि पोळी. मुलांना वांग्या बटाट्याची भाजी नाही आवडत म्हणून त्यांना नाही दिली. आणि त्यांची फेवरेट, मुलांची फेवरेट आहे भेंडीची भाजी, म्हणून त्यांना भेंडी बनवली. आणि काय आहे ना, त्यांचं ऑपरेशन झाल्यामुळे त्यांना खूपच किंचित म्हणजे एवढंसं तिखट, लाल मिरची असं काही स्पायसी खूप कमी सांगितलेलं आहे, तर एवढंसं तिखट, थोडंसंच तेल आणि थोडंसंच मीठ, एकदम अळणी जेवण पाहिजे त्यांना. तर आम्हाला सगळ्यांना नाही आवडत, मग आम्ही थोडं तिखट जास्त बनवून घेतो, त्यांचं साधं बनवतो, कमी तिखट आणि तेल कमी, मीठ कमी असं. खूप अळणी जेवण पाहिजे त्यांना, बिलकुल स्वाद नाही लागत त्या जेवणाचा, पण त्यांना डॉक्टरांनी सांगितल्यामुळं ते नियम पाळता वगैरे. खूप सगळ्या औषधी चालू आहेत त्यांच्या. तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. या अळूवडी खायला या नक्की.
बघा किती क्रिस्पी झालेली आहे. रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
ही अळूवडी पहिल्या दिवशीची होती. पहिल्या दिवशी माझ्या सासू सासऱ्यांचं श्राद्ध होतं, त्या दिवशीची होती. आणि बघा खीर बनवलेली आहे, श्राद्धच्या पहिल्या दिवशीचे व्हिडिओ टाकले मी. आणि हे भजींचं पीठ मोडलेलं आहे. इथं आहे उडदाच्या वड्याची डाळ भिजवलेली होती, ती दळली. मग बघा पोळीसाठी कणिक आणि भिजलेली होती आणि कढी बनवलेली होती, मोरी डाळ बनवली होती म्हणजे फिकी डाळ. आणि मिक्स भाजी बनवताना आपल्या पितृंसाठी सगळी मिक्स 5-7 जातीची मिक्स भाजी बनवलेली होती. आणि ही गंगाफळची भाजी केलेली आहे. आणि इथं एकी साईडला मी भात लावून दिलेला आहे. बघा मस्तपैकी गरम गरम भात लावलेला आहे. आणि एका साईडला मी खीरचा मसाला तयार करत आहे. भज्यांसाठी मिरची व बटाट्याची चिप्स तयार केलेले आहे, बेसनही पाण्यात केलेले आहे तयार. आणि थोडीशी कारल्याची भाजीही बनवलेली. कोट घातलेले माझे पप्पा आहेत आणि त्यांच्या बाजूला माझे सासू सासरे आहेत. त्यानंतर संध्याकाळी मुलांनी पावभाजीची मांग केलेली होती. सकाळचं तळलेले पापड वगैरे खाऊन कंटाळले होते, तर म्हणे मम्मी आम्हाला पावभाजी खायची, तर त्यांच्यासाठी पावभाजी आणि आम्ही सकाळचं खाल्लेलं. आणि इथंच मी माझा ब्लॉग संपवते. Bye bye, see you, take.